नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
कोल्हापूर येथील लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गंभीर गुन्ह्याची तक्रार मागे घेण्यासाठी तब्बल पाच लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या तीन महिला व एक विश विधिसंघर्ष बालकास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या कारवाईत पोलिसांनी बारा हजार रुपये रोख रक्कम व इतर साहित्य असा एकूण बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात एका महिलेने गणेश एकशिंगे यांच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी गणेश यास पोलिसांनी अटक केली. त्यानंतर संबंधित पीडित महिलेचा साथीदार नेताजी शिंदे, राहणार मुळेगाव, सोलापूर याने या गुन्ह्यातील संशयित आरोपी गणेश एकशिंगे यांचे वडील मारुती एकशिंगे यांच्याशी संपर्क साधत तुमच्या मुलावरील गुन्हा मागे घेण्यासाठी पाच लाख रुपये द्या, अन्यथा जामीन मिळणार नाही आणि बाहेर आला तर त्याला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. दरम्यान एकशिंगे यांनी एक धमकीबाबत पैसे देण्यास नकार दिले. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांना भेटून तक्रार केली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव यांनी दोन पथके तैनात करून सापळा रचला व पैशासाठी तडजोड करण्यात आली. यामध्ये संशयित आरोपी नेताजी शिंदे याने तडजोड म्हणून तीन लाख रुपये घेण्याचे मान्य केले. मात्र एकशिंगे यांच्याकडे इतकी रक्कम नसल्याने पोलिसांनी पाचशे रुपयांच्या डमी नोटांचे सहा बंडल तयार करून सापळा लावला. नेताजी शिंदे यांनी दिलेल्या सूचनेनुसार मारुती एकशिंगे हे C B S C C B S परिसरात सह्याद्री हॉटेलसमोरील रिक्षा पार्किंग येथे पोहोचले असता पोलिसांनी तीन महिला व एक विधिसंघर्षग्रस्त बालकाला रंगेहात पकडले. मात्र या प्रकरणात मुख्य सूत्रधार नेताजी शिंदे हा पोलिसांची चाहूल लागताच पसार झाला. दरम्यान या कारवाईत संशयित आरोपीकडून तीन लाख रुपयांच्या व्यवहारातील बारा हजार रुपये रोख रक्कम व मोबाईल फोन, इतर साहित्य असा एकूण बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात बी एन एस कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास शाहूपुरी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वाती यादव तसेच पोलीस अंमलदार संजय पडवळ, अमित सर्जे, संजय हुबे, अमित मर्दाने, वैभव पाटील, सतीश सूर्यवंशी आणि महिला अंमलदार अरुण चव्हाण, भाग्यश्री कुलकर्णी, शोभा कुंभार व यशोदा कळम कमळकर यांच्या पथकाने केली.